हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं टेस्टी रेसिपीजमध्ये. आज आपण बनवणार आहोत झटपट आणि सोपे तिळाचे लाडू. हे एकदम सहजपणे तुटतात. आपण इथे तीळ घेतलेले आहेत, हे गावरानी तीळ आहेत. मध्यम आचेवर मी त्यांना भाजून घेतलेलं आहे. एका मिक्सरच्या भांड्यात आपण याची बारीक पूड करून घेणार आहोत. आपल्याला तिळाचं तेल नाही काढायचं आहे, या टेक्स्चरमध्ये आपण वाटून घेतलेलं आहे. गॅसवर कढई ठेवून घेते मी, त्याच्यामध्ये अर्धा कप पाणी घातलंय. अर्ध्या कप पाण्यामध्ये आपण पाव किलो गूळ घेतलेला आहे. हा गूळ आपल्याला व्यवस्थित या पाण्यामध्ये विरघळून घ्यायचा आहे. गॅस एकदम मध्यम आहे, जास्त स्पीडवर आपल्याला गॅस ठेवायचा नाही आहे. झटपट होणारे हे लाडू आहेत, कडक होण्याची भीती नाही किंवा कसलाही त्रास नाही आहे या लाडू बनवताना. यामध्ये एक काळा खडा आहे, तो मी काढून बाजूला केलाय. गूळ आपला विरघळून झालेला आहे व्यवस्थित. त्यामध्ये मी ज्या कपाने पाणी घेतलं होतं त्याच कपाने तीन कप मी तिळाची पूड घेतलेली आहे. व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. गॅस आपल्याला वाढवायचा नाही आहे, गॅस आपला कमीच केलेला आहे. हे लाडू करायला जास्त वेळ लागत नाही. गॅस बंद करून घेतलाय. या मिश्रणमध्ये आपण आता विलायची पूड घातली आहे. ही पूड आपण मिश्रणमध्ये व्यवस्थित मिक्स करून हे मिश्रण थंड होईपर्यंत बाजूला ठेवणार आहोत. विलायची पूड व्यवस्थित मिक्स झालेली आहे. आता हे पण थंड होण्याकरिता ठेवूया. आपलं मिश्रण थंड झालेलं आहे, बघू शकता. असे हातावर आपण थोडंसं मिश्रण घेऊन त्याचे गोल आकारामध्ये छान लाडू वळून घेणार आहोत. आपण या मिश्रणासाठी कच्चा गूळ वापरलेला आहे. हा गूळ आपण चिक्कीचा वापरलेला नाहीये. बघू शकता, अगदी सोप्या प्रकारे आपण हे लाडू वळून घेतलेले आहेत. अशा प्रकारे झटपट होणारे लाडू नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.